करते आई. दुसरे सगळेच, पत्नी असू द्या, मुलं असू द्या, हे सगळे आपल्यावर स्वार्थापोटी प्रेम करतात. पण एकच व्यक्ती अशी आहे आई, जी निस्वार्थ प्रेम आपल्या पोरांवर करत असते. तिला कुठलंच त्या ठिकाणी मुलांकडून लोभ नसतो, कुठली अपेक्षा नसते, कुठला कधी विचार करत नाही की माझ्या लेकरापासून मला हे पाहिजे की ते पाहिजे. जर मुलगा कुठून कामावरनं घरी आला तर पत्नी विचारते पतीला, तुम्ही आज किती पैसे आणले? मुलं विचारतात बापाला की आम्हाला खायला काय आणलं? पण एकटी आई अशी असते की ती मुलाला विचारते, दादा तू जेवला होता का? आल्या आल्या पाण्याचा ग्लास आपल्या मुलाच्या हातामध्ये देते ती आई असते. सगळ्यांचा विचार करते स्वयंपाक करताना, माझ्या या मुलाला हे आवडेल का, त्याला ते आवडेल का, पतीला काय आवडेल, सगळ्यांचा विचार करते. पण स्वतःचे मात्र कधी अपेक्षा पूर्ण करत नाही. आधी मुलांचा, लेकरांचा विचार करते आणि मग स्वतःचा. तिला आई म्हणतात. हे बघा, कितीही मोठे मोठे बंगले बांधा आणि त्या ठिकाणी आई वडील जर नसतील तर त्या बंगल्याला शान राहत नाही बरं का. बंगला बांधून जर तुम्ही आई वडिलांना बाजूला एका झोपडीत ठेवत असाल तर याच्यापेक्षा मोठा भिकारी माणूस या जगामध्ये नाही. कारण आई वडिलांची खाट जर दाराशी असले तर सर्वात श्रीमंत त्याला म्हटलं जाईल. म्हणून आई वडिलांचा सांभाळ केला पाहिजे. मुलांचं जाऊ द्या, मुलींना सुद्धा ज्यावेळेस आई जाते, वडील जातात, त्या दिवशी माहेर संपतं. कारण आई वडील असं तोपर्यंत अपेक्षा असते. इकडे आई वडिलांची झोपडी असली तरी मुलीला त्या ठिकाणी आनंद असतो की आपल्याला आईला भेटायला जायचंय. पण भावाचा मोठा सोन्याचा बंगला जरी असला तरी ती ओढ असते का? जेव्हा आई वडील असतात, जी ओढ आई वडील असताना जाण्याची असते ती नंतर असते का आई वडिलांनंतर? नाही. आई वडील आहेत तोपर्यंत माहेर. कारण आई वडील कितीही गरीब असले तरी सुद्धा ती आई आपल्या लेकीची पिशवी कधी रिकामी जाऊ देत नाही. थोडं थोडं काहीतरी देत राहते, कुरडया असू द्या, पापड असू, परिस्थितीप्रमाणे काही ना काही आपल्या मुलीच्या पिशवीमध्ये टाकतेच. पण आई नसल्यावर तुम्ही त्या घरामध्ये या, माठापर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकत नाही, अधिकार संपून जातो. आल्यानंतर पुढे एखाद्या पाहुणीसारखं बसायचं आणि निघून जायचं. म्हणून आईवडिलांची किंमत करायला पाहिजे. मुलींना, प्रत्येक मुलींना सांगते, लग्न झालं ना आईवडिलांकडून भांडण करून काही मागू नका. कारण एकच मागा देवाकडे की जोपर्यंत आम्हाला पाहिजे तोपर्यंत आमचे आईवडील चांगले ठेव. कारण आपल्या आनंदात त्यांचा आनंद आणि त्यांच्या आनंदात आपण आनंद ठेवला पाहिजे. बऱ्याच मुली भांडण करतात, मग आई वडील गेल्यावर काय असतं तेव्हा किंमत कळते की आई होती तर विचारायची. आणि एक सांगेल, सुखदुःखाचा जरा जरी फोन आला आई वडिलांचा, 17 कामं सोडा पण आईला भेटायला यावर का. कारण बऱ्याच मुली सांगतात की आमचे कामं आहे, शेतीचे कामं चालू आहे, असं आहे तसं आहे, सांगू नका. शेवटचा क्षण असतो, प्रत्येक आईला अपेक्षा असते, वडिलांना असते की माझी मुलगी यायला पाहिजे आणि मला भेटली पाहिजे. लहानाचं मोठं त्यांनी केलेलं असतं, काम काय त्यांच्यापेक्षा जास्त आहे का? येताना काही ना काही 10-20 रुपयाचं तुम्ही खाऊ त्यांना घेऊन या. कारण म्हातारपण आणि लहानपण हे सारखं असतं.
आणि एवढा आनंद त्यांना वाटतो. घरात सुनेने जरी मोठे गावरानी तुपाचे लाडू खाऊ घातले तरी आनंद वाटणार नाही, पण मुलीने 10 रुपयाचे मुरमुरे जरी आणले तरी त्यांना आनंद वाटतो की माझी मुलगी आली आणि मला खायला काहीतरी आणलं. म्हणून आईवडिलांची किंमत करायला पाहिजे, कारण त्या ठिकाणी आई एवढं प्रेम या जगात कोणी देऊच शकत नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही,
अनमोल जन्म दिला गे आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गे आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजला तू पाना.
बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजला तू पाना.
तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
आईचे उपकार कधीच फिटत नाही. एवढं प्रेम या जगामध्ये आईसारखं आपल्यावर कोणी करूच शकत नाही. म्हणून आईची किंमत करत चला. त्या ठिकाणी कधी कधी वाटतं, मनामध्ये विचार होतो, आई तुला सूर्याची उपमा दिली तर चालेल का ग? पण सूर्य दुपारी एवढा तापतो, एवढा तापतो की लेकरं त्यावेळेस आईच्या कुशीत येऊन बसतात. म्हणून असं वाटतं सूर्यापेक्षा तू श्रेष्ठ आहे आई. कधी कधी मनामध्ये विचार होतो की आई तुला सागराची उपमा दिली तर चालेल का? कारण सागर सुद्धा त्या ठिकाणी थंड हवा देतो आणि आई सुद्धा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मायेचा सागर
हो दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी
मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर जीवनाकार, आई मायेचा सागर दिला जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने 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 जीवनाकार.
आईचं हृदय हे सागरासारखं आहे, म्हणून सर्वांना सांगून जाईल, आई वडिलांना कधी विसरू नका, कारण सर्व मिळेल पण आई वडील मात्र पुन्हा मिळणार नाही. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे
आई बापाला जिजवून त्याने काया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेडा. मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. हा तुला मिळेल बंगला.